नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आधुनिक तंत्रज्ञान व सोशल मीडियाच्या युगात सध्या मुलांना मर्दानी खेळाचा विसर पडत आहे. खेळामुळे मानसिक ताकद व आत्मविश्वास वाढत असतो. मुलांच्यातील आत्मविश्वासाला बळ मिळावे व त्यांच्या संरक्षणासाठी कुस्ती, जुडो, मल्लखांब, सेल्फ डिफेन्स, रोप, मल्लखांब यासारखे मर्दानी खेळाचे महत्त्व त्यांना पटवून द्यावे असे मत युवा नेते उत्तम पाटील यांनी व्यक्त केले. आज बोरगाव येथे सैनिक मोहन स्पोर्ट्स अकॅडमी या अकॅडमीचे उद्घाटन युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मोठ्या संघर्षाला तोंड देण्याची ताकद खेळामुळे मिळत असते. बोरगाव येथे या अकॅडमीमार्फत भावी पिढी तयार व्हावी यासाठी धडपडत असलेले सैनिक मोहन डकरे यांचे कार्य प्रेरणादायी आहे. या अकॅडमीला आपले सर्वतोपरी सहकार्य असेल अशी ग्वाही शेवटी उत्तम पाटील यांनी दिली. अकॅडमीचे संस्थापक सैनिक मोहन डकरे म्हणाले, बोरगाव व परिसरातील मुलांना व मुलींना विविध खेळांचे ज्ञान मिळावे व ते आपल्या स्वरक्षणासाठी तयार व्हावे यासाठी आपण अकॅडमी सुरुवात केली आहे. मुलांमध्ये मोबाईलचा वापर टाळून त्यांना खेळाचे महत्त्व कळावे यासाठी सर्व पालकांनी विशेष असे लक्ष द्यावे व आपल्याकडे जास्तीत जास्त मुलांना पाठवून सहकार्य करावे अशी विनंती केली. अकॅडमी कोच सूरज सेंडगे म्हणाले, बोरगाव येथे मोहन डकरे हे अकॅडमीचे नवीन संकल्पना राबवून येथील मुला-मुलींसाठी वेगळा उपक्रम राबवत आहेत. पालकांनी आपल्या मुलांना मर्दानी खेळाची माहिती पटवून देऊन त्यांना अकॅडमीत पाठवावे, यामुळे मुले सदृढ होत असतात. आपली आरोग्य हीच आपली संपत्ती आहे असे सांगितले. कार्यक्रमास नगराध्यक्ष पिंटू कांबळे, नगरसेवक अभयकुमार मगदुम, तुळशीदास वसवाडे, इंद्रजित पवार, उत्तम वठारे, अमर शिंगे, उल्हास निकम, श्यामलिंग किल्लेदार, अण्णासाहेब भोजकर, वसंत चौगले, श्रीकांत बाबर, दीपक शिंदे, पवन डकरे, भरत भोरे, महादेव कट्टी, वजीर मुल्ला आदी उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
माझी गाठभेट झाली होती. 2 वर्षापूर्वी सर मला म्हणाले होते, खरंच पोरं चांगलं झाले तुमच्या इथनं आणि मार्गदर्शनाखाली, आणि मला आमच्या गावातल्या मुलांसाठी, गावात व्यसनाच्या आहारी ठराविक मुलं जात आहेत, मोबाईलच्या युगात हरवलेल्या मुलांसाठी काहीतरी मला करायचं आहे, गावासाठी काहीतरी करायचं आहे. 2 वर्षापासून मला सर म्हणत होते. मग योगायोगानं यावर्षी आपण सर मला म्हटले अकॅडमी चालू करूया. मग मी सरांना होकार दिला. चांगल्या कामासाठी मी कायम सदैव साथ आहे. आणि असंच आमची जी मुलं नॅशनल, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळले आहेत, तसंच बोरगावची सुद्धा मुलं खेळावं आणि आपल्या गावचं, बोरगावचं नाव, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय लेवलला करावं अशी मोहन सरांची इच्छा होती. आणि आज त्यांनी मला इथं कोच म्हणून बोललं, त्याबद्दल मी सगळ्यात पहिला त्यांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी येऊन शुभाशीर्वाद दिले सगळ्यांना आणि संकुलसाठी खरोखर तुम्ही आलात आणि सगळ्यांना शुभाशीर्वाद दिलात. आणि इथून पुढे संकुलसाठी असू दे, आमच्या सगळ्या मुलांसाठी असू दे, बोरगावसाठी सगळं तुमची सर्वांची साथ अशीच राहू दे. आणि एवढंच बोलतो मी. आणि इथं आणि या गावातली बोरगावची विद्यार्थी आपल्या गावाचं नाव, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय, देशाच्या पलीकडे आंतरराष्ट्रीय लेवलला करतील एवढं मी शब्द देतो आणि मी इथं थांबतो.
मी आता बेंगळुरूमध्ये सध्या ड्युटीवरती कार्यरत आहे. माझ्या मनात एक इच्छा बऱ्याच वर्षापासून सुरू होती की गावामध्ये एक नवीन फ्युचर आपल्या मुलांच्यासाठी एक काहीतरी एक नवीन करायचं की स्पोर्ट्समध्ये टोटल ट्रेनिंगमध्ये हे करायची माझी एक जिद्द होती. त्याच्यामुळं मला की असे एक मला मित्र भेटले की NIS coach मानकापूरचे सूरज शेंडगे यांच्याकडे मी माझ्या दोन मुलांना पहिला पाठवत होतो. मग ते असंच एक प्रॉब्लेममुळं मुलं माझे जायला थांबले. मग यांच्या मार्गदर्शनामुळं मला बी मनात की गावातले आमच्या मुलं हे जुडो, रेसलिंग, रोप मलखंब, योगा असे बरेच काही जे इंडिव्हिज्युअल ताकदीचं गेम आहे त्याच्यामध्ये मला आमच्या गावातले असू देत, आमच्या गावाच्या परिसरातील असू देत, मुलांना चांगलं घडवायचं आहे. त्याच्यासाठी मी एक आता सध्यात एक सुरुवात केलो आहे एका गेमपासून. मग याच्यामध्ये जे आता पुढं फ्युचरमध्ये बॉक्सिंग असू दे, काहीसुद्धा असू दे, एक इंडिव्हिज्युअल परफॉर्मन्स जो ज्याच्याकडे ताकद आहे त्याला तयार घडवण्याचे माझ्या मनात जिद्द आहे. त्याच्यामुळे एक प्रयत्न हा मला सूरज शेंडगे या सरांच्यामुळे मला मिळाला आणि यांच्यामुळं सुद्धा मला सुद्धा की बाहेर आणि कसं असते काय असते हे सगळं बघून, आणि मेन म्हणजे आर्मीमध्ये कसं असते की स्पोर्ट्स म्हणा, फिजिकल फिटनेस, आणि आता सध्याची मुलं काय मोबाईल या बाकीच्या अनयूज डिटेलमध्ये जास्ती फिरत असते. त्याच्यामुळं मला एक आमच्या आता गावातली मुलं असू दे, कुठलीही असू दे, त्यांना एक नवीन प्रोत्साहन देऊन त्यांना घडवायची एक मनात इच्छा आहे. असंच आणि काय सांगू? असंच सहकार्य सगळ्यांचा लाभू दे आणि बोरगाववासियांचा लाभू दे आणि आमच्या गावचे
या अकॅडमीचं आज या ठिकाणी अधिकृतपणे उद्घाटन त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न झाला. आणि या उद्घाटनाच्या प्रसंगी माझ्यासोबत आलेले बोरगाव नगरपंचायतीचे नगरसेवक अभय मगदूम, त्याच पद्धतीनं आमचे युवा मित्र मोहन डकरे, सर्व डकरे परिवार, त्यांचे सर्व आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनापासून या कार्यास हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज अगदी म्हणजे महाशिवरात्रीच्या निमित्तानं असं पावन योग या ठिकाणी आणि या मुहूर्तावरती या अकॅडमीचं शुभारंभ होत आहे. आणि या अकॅडमीच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीला जे आज म्हणजे दिशाहीन होत चाललेले आहे, म्हणजे अत्याधुनिक तंत्रज्ञान, बाकीच्या गोष्टी, सोशल मीडिया यामध्ये गुंतणारी पिढी आज जेणेकरून त्यांना शारीरिक असं कुठलंही त्रास अथवा ताण त्या मुलांच्यावर नसल्यामुळं जे काही पूर्वी गोष्टी होत्या त्या आज नवीन पिढीला मिळत नाहीत अथवा नवीन पिढी तिकडे जायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना एक कुठंतरी दिशा मिळावी आणि त्या मुलांच्यावर व्यायाम असू दे, त्या माध्यमातून मैदानातील खेळ असू दे, या सगळ्या गोष्टी त्या मुलांना मिळाव्यात अथवा त्या मुलांना आपण जाणून देऊन त्या मुलांच्यावर आता भावी पिढी घडवण्याचं काम आपण सर्वांनी मिळून करायचं आहे. आणि त्या माध्यमातून आज मोहन अनेक हाल अपयश ह्याच्या काळातून जाऊन यशस्वीरीती आपल्या सैन्य दलामध्ये काम करून भारतीय इंडियन आर्मीमध्ये 16 वर्ष मला वाटते सेवा त्या ठिकाणी केली, देशाची सेवा केली आणि आज रिटायर्ड होण्याच्या मार्गावर आहेत ते. आणि रिटायर्ड झाल्यानंतर आपल्या गावातील मुलांचे असून ते परिसरातील मुलांना एक दिशा देण्याचं काम मोहनच्या माध्यमातून या अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे. मी मोहनचं खऱ्या अर्थानं कौतुक करतो, कारण त्याला गव्हर्नमेंट जॉब सुद्धा मिळू शकते आणि आपला अनेक पुढं तो सर्व्हिस करू शकतो, परंतु या गोष्टीकडे न जाता आपल्या परिसरातील मुलांना घडवण्याचं काम तो या ठिकाणी त्याच्या हाती घेतला आहे. मी मनापासून त्याचं कौतुक करतो, त्याला शुभेच्छा देतो, कारण असे युवक आज पुढे यायला पाहिजेत समाजामध्ये आणि त्या माध्यमातून आज मोहननं ते काम हाती घेतलेलं आहे आणि या कामासाठी माझे सदैव शुभेच्छा त्या ठिकाणी आणि सर्व सहकार्य आमच्या ठिकाणी असणार. आज या विभागाचे नगरसेवक अभय मगदूम आहेत, त्यांना सुद्धा मी सांगतो की कुठल्याही अकॅडमीला काही या गोष्टी.
अध्यक्ष. अध्यक्ष.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.